आत्ताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, लोकसभेनंतर विधानसभेचे मैदान मारायचंच, कामाला लागा ठाकरेंचा शिवसैनिकांना आदेश. दरम्यान शिवसेनेतील बंडखोर आमदारांनी सोडलेली साथ आणि निवडणूक आयोगाने काढून घेतलेले चिन्ह आणि नाव हे सर्व आघात सोसूनही पक्षप्रमुख उद्धव ठाकरे लोकसभेच्या मैदानात पूर्ण ताकदीने उतरले आणि त्यांनी घवघवीत यश देखील मिळवलं. राज्यात मिळालेले यश बघून आगामी विधानसभा निवडणूक स्वतंत्र लढणार असल्याचा इशारा उद्धव ठाकरे यांनी स्वतः दिला. त्यामुळे जर दोनशे अडुसष्ट जागांवर उद्धव ठाकरे यांनी उबाठा गटाचे उमेदवार उभे केले तर नक्कीच भाजप शिंदे गट, अजित पवार गट यांच्यासाठी ही निवडणूक नक्कीच प्रतिष्ठेची होणार. राज्यात शरद पवार, उद्धव ठाकरे यांच्याविषयी सहानुभूतीची लाट ही ट्रेलर आहे. विधानसभेला निवडणूक आयोगालाच आपल्याला दाखवायचं आहे की शिवसेना यावर कुणीही ताबा मिळवू शकत नाही. निवडणूक आयोगाने जरी पक्ष व चिन्ह आपल्याकडून काढून घेतले तरीही विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टी व निवडणूक आयोगाला कळेल की शिवसेना काय आहे. मित्रांनो, सर्वत्र महाराष्ट्रभर उबाठा गटाने जर उमेदवार दिले तर किती जागांवर मशाल चिन्हाचे उमेदवार निवडून येतील कमेंट करून नक्की सांगा. तुर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.